कारणावरून रावेर तालुक्यातील चिनावल येथे महादेव वाडा आणि महाजनवाडा परिसरात प्रचंड दगडफेक करण्यात आली काल सतरा मे रोजी रात्री साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान झालेल्या या दगडफेकीत दुचाकी आणि चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे दंगलीचे वृत्त कळताच पोलीस अधिकारी आणि पथक घटनास्थळी पोहोचले समाजकंटकांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शेकडो स्त्री पुरुषांनी चिनावलच्या पोलीस चौकीसमोर धरणे आंदोलन केले चिनावलमध्ये आता तणावपूर्ण शांतता असून तिथे वीस तारखेपर्यंत कर्फ्यू म्हणजे संचारबंदीचे आदेश देण्यात आले आहेत पाहूया येथील घटनेचा वृत्तांत आपलं मीडियासाठी जी घटना घडली आहे जंगलेची या संदर्भात आपण काय आवाहन कराल काय माहिती द्याल मूळ प्रकार असा आहे की संध्याकाळच्या वेळेला एक ट्रॅक्टर आणि एक टू व्हीलरवाला याच्यामध्ये दोन विविध समाजाचे दोन जणं त्यांच्यामध्ये काही किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर दोन जमाव समोरासमोर आले आणि त्यांनी एकमेकांवर दगडफेक केलेली आहे अद्यापर्यंत आमच्याकडे कोणी त्याच्यामध्ये जखमी असल्याचं काही रिपोर्ट आलेला नाही फक्त दगडफेक केलेली आहे काही वाहनांचे नुकसान झालेलं आहे रस्त्यावरच्या त्याच्याप्रमाणे आपण आता पोलीस स्टेशनला जे फिर्यादी येईल त्याप्रमाणे गुन्हा दाखल करतो आहे आणि त्याच्यावरून पुढची कारवाई होईल आता शांतता आहे गावामध्ये पोलीस बंदोबस्त आपण तैनात केलेला आहे आता कोणत्याही प्रकारचं कुठलाही प्रकार सध्या नाही आहे आणि शांतता आहे सध्या दगडफेक झालेली आहे तिथे आता आम्ही सुटी वगैरे केलेल्या भरपूर दगड आलेले बरोबर याबद्दल काय विषय तपास करतोय त्याचा आम्ही पण दोन जमाव होते एकमेकांसमोर दोघांनी एकमेकांवर दगडफेक केलेली आहे न के लिए? ला तर आता जे निष्पन्न होईल तपासामध्ये त्याप्रमाणे कारवाई होईल पण सर आपली माहिती काय की आधी कोणी सुरुवात केली माहिती समजल्यानंतर घटनास्थळी आलेल्या आहेत त्याच्यामुळं दोन जणांच्या वादामधून ही घटना सुरू झालेली आहे त्याच्यामुळे त्याच्यात नेमकं अगोदर कुणी सुरू केलं हे नक्की सांगता येणार नाही परंतु तपासामध्ये ते निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई करू सर वारंवार अशा घटना घडत असतात परंतु पोलिसांकडून कठोर कारवाई जर झाली तर अशा घटना कुठेतरी थांबवू शकतात त्या अनुषंगाने आपण कठोर कारवाई समाजकंटकांवर करणार आहात का बिलकुल करणार आहे मागच्या वेळेस पण जी घटना चिनावल गावामध्ये झाली होती त्यावेळेस आपण कुणी कंप्लेंट दिलेली नसताना पोलिसांतर्फे फिर्याद देऊन दोन्ही गटाचे आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले होते आणि अतिशय कडक अशी कारवाई केली होती आणि त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाईसुद्धा अतिशय आता करण्यात येणार आहे त्यांनी बेलवर सुटलेले आहेत तर ज्या ज्या वेळेला कुठलेही जे आहेत नागरिक आहेत एक वे वेगवेगळ्या समाजाचे एकमेकांच्या विरुद्ध कायदा हातात घेऊन अशा प्रकारचे प्रकार करतील त्याच्यावर कोणत्याही परिस्थितीत कडक कारवाई करण्यात येईल याच्यामधून कुणालाही सोडलं जाणार नाही